गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरातील चंद्रभागा नदीवर असलेल्या अनेक घाटांच्या ठिकाणी पूर्वी तीन ते साडेतीन फुटे उंचीची दगडी तटबंदी होती. घाट परिसरात होणारी भाविकांची गर्दी आणि अशावेळी या ठिकाणी दुर्घटना होऊ नये, तसेच नदीपात्रात पुराची परिस्थिती असताना दे देखील निर्माण होणारा संभाव्य धोका लक्षात घेत पूर्वीच्या काळी घाट परिसरात अशाच प्रकारची दगडी तटबंदी होती. मात्र पुढं रस्त्यांचे अनेक वेळा खडीकरण डांबरीकरण झाल्यानं येथील रस्त्याची उंची वाढत गेल्यानं तटबंदीची उंची मात्र रस्त्यास समतल झाली आहे. त्यामुळे घाट परिसरातील विशेषतः दिंडीरवन मंदिर ते लोकमान्य विद्यालय या परिसरात वाहने थेट खाली कोसळली असल्याच्या घटना मात्र घडल्या आहेत. अनेक वेळा भाविकही खाली पडून जखमी झाल्यात. आज सकाळी वडार घाट परिसरात अशीच एक बोलेरो जीप थेट घाटावरून खाली गेली, मात्र चालकाच्या प्रसंगावधानानं मोठी दुर्घटना टळली आहे. या घटनेकडे लक्ष वेधत महर्षी वाल्मिकी संघाने या परिसरातील तटबंदीची उंची वाढवावी अथवा येथे कायमस्वरूपी बॅरिकेटिंग करावं अशी मागणी केली आहे.
नमस्कार, मी गणेश अंकुशराव, संस्थापक अध्यक्ष महर्षी वाल्मिकी संघ. आम्ही वारंवार अधिकाऱ्यांना सांगितलंय, हा जो पंढरपूर चंद्रभागेतला हा वडर घाट आहे आणि ही पूर्ण तटबंदी आहे, अशी पूर्ण ह्याला कुठलाही आधार नसल्यामुळं डायरेक्ट गाडी अशी खाली जाऊ शकते आणि मागं सुद्धा अशा यात्रेकरूंच्या गाड्या डायरेक्ट येणाऱ्या गोविंदपुराकडून डायरेक्ट नदीत गेलेल्या आहेत. आम्ही प्रशासनाला वारंवार सांगतोय की ह्या घाटाला बॅरिकेटिंग लावा, ह्या पूर्ण तटबंदीला बॅरिकेटिंग लावा, पण झोपलेलं प्रशासन जागं होत नाही. आज सगळ्यात मोठी घटना इथं ह्या वडर घाटावर घडणार होती आणि चंद्रभागेच्या पात्रात ही गाडी गेली असती, घाटावरनं भाविकांच्या जीवाला धोका झाला असता आणि भाविकाचा जीव गेला असता.
ऐन यात्रेच्या काळामध्ये अशी तर घटना घडली तर खाली भाविकांची गर्दी भरपूर असते. इथून तर गाडी खाली गेली तर किती भाविकांच्या जीवाला फटका बसू शकतो. लवकरात लवकर प्रशासनानं नुसतं कागदावर नियोजन न ठेवता ह्या सर्व घाटांना व ह्या तटबंदीला बॅरिगेटिंग करणं गरजेचं आहे. अन्यथा आमच्या ह्या गोष्टीची दखल नाही घेतली तर आम्हाला महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं तीव्र आंदोलन करावं लागेल. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघव.